पाथर्डी तालुक्यातील आल्हनवाडी या ठिकाणी शंभूराजे ग्रुप आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्तानं कार्यक्रम आयोजित केला गेला. यावेळी मान्यवरांकडून राष्ट्रमाता जिजाऊ, संत भगवान बाबा, संत गव्हाणे बाबा, अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आदींच्या प्रतिमांचं पूजनही करण्यात आलं. सरपंच शोभा गव्हाणे, हरिभक्तपरायण महादेव महाराज गव्हाणे, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष रामेश्वर कर्डिले, नवनियुक्त शिवसेना तालुका प्रमुख अंकुश चितळे, भागचंद झांगे, माजी सरपंच मच्छिंद्र गव्हाणे, राधाकिसन कर्डिले, व्हाईस चेअरमन सदाशिव भुकन, अशोक सत्रे, गंगाधर कर्डिले, अण्णासाहेब फुंदे, रामदास कर्डिले, संतोष कर्डिले, शिवव्याख्याते सचिन नागापुरे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर यावेळी प्रसिद्ध शिवचरित्रकार तथा जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष प्रतिभाताई गायकवाड यांनी जिजाऊंच्या कार्याची माहिती आपल्या व्याख्यानातून दिली.
संघर्ष, त्या लढाया होत्या, राजकीय लढाया. कुठल्याही धर्माच्या विरोधात छत्रपती शिवरायांनी कुठलीच कारवाई कधीच केली नाही. एवढंच नाही तर एखाद्या सैनिकाला कुराणाची प्रत जरी सापडली तरी सुद्धा ती तेवढ्याच आदराने त्या ठिकाणी मुस्लिम मावळ्यापर्यंत पोहोचवली जायची. ही शिकवण होती मासाहेब जिजाऊंची, मासाहेब जिजाऊंची. हाताला कागद जोडण्याचं काम डिंक करत असतं, चामडीला चामडा जोडण्याचं काम सुलोचन करत असतं आणि माणसांना माणूस म्हणून जोडण्याचं काम फक्त विचारच करू शकतात आणि तेच विचार देण्याचं कार्य या ठिकाणी जिजाऊ जयंतीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. एक जिजाऊ म्हणजे काय, एक चालता बोलता ज्ञानाचं विद्येचं विद्यापीठ असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. अवघा महाराष्ट्र अवघा महाराष्ट्र गुलामीच्या तावडीमध्ये होता, अवघा महाराष्ट्र गुलामगिरीमध्ये खितपत पडलेला होता. जो तो यायचा आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अन्याय अत्याचार करत असायचा. लोक बदलत जायची, राजे बदलत जायचे, पण परिस्थिती काही बदलत नव्हती. आपल्यावर आलेल्या, आपल्यावर झालेल्या अन्यायाला तोंड देत देत माणसांनी असं ठरवलं की हेच आपलं जीवन आहे आणि असंच आपल्याला जगायचं आहे. माणसं निमूटपणे अन्याय सहन करून जगत होती. त्याच कालावधीमध्ये अगदी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव ला जिजाऊंचा जन्म झाला तो बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या ठिकाणी मराठा मातब्बर सरदार लखोजी राजा जाधव आणि म्हाळसा राणी यांच्या पोटी हे कन्या रत्न जन्मलं. लक्षात घ्या, आजही आपण आपल्या घरामध्ये मुलगी जन्मल्यानंतर नाक मुरडून शेजाऱ्यांना सांगतो, काय झालं विचारतात आजूबाजूचे लोक, काय झालं, नाक मुरडून त्या घरातली बाई म्हणते कट्टीच झाली. आजची परिस्थिती आहे, रियालिटी आहे, वास्तव आहे, भयानक आहे, भयंकर आहे, पण वास्तव आहे. आज सुद्धा त्या घरातली माऊली म्हणते काट्टी झाली, पण जिजाऊच्या जन्मावेळी लखुजीराजे जाधवांनी हत्तीवरून साखर वाटल्याचे प्रमाण, याचे पुरावे जिजाऊंच्या जन्माच्या वेळी त्यांनी साखर वाटलेली हे पुरावे आपल्याला इतिहासामध्ये सापडतात. ही गोष्ट आपण विसरायला नको. विचार करा, जिजाऊ तुम्ही नसता तर, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे आणि नसते दिसले हे विजयाचे सोहळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवराय शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता दिसला हा प्राण विसावा. जिजाऊ नसत्या तर खरंच हे सर्व घडलं असतं का? जिजाऊ नसत्या तर आपण आजही परकीय सत्तेच्या तापाखाली चिरडले गेलो असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आजच्या जिजाऊंनी सुद्धा जिजाऊंचं कार्यक्षेत्र अवलंबून, जिजाऊचं कार्य डोळ्यासमोर ठेवून जिजाऊच्या पावलावर आपल्याला कुठपर्यंत चालता येत आहे ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. परंतु आपण जर अशा प्रकारची चरित्र, शूरांची वीरांची चरित्र आपण जर वाचली, ऐकली तर त्यातून आपल्याला सुद्धा स्फूर्ती भेटते बरं का. म्हणून आज आपण पाहतोय, आपला हा सरांनी या ठिकाणी सांगितलं की तरुण समाज अतिशय नको त्या गोष्टीमध्ये अडकलेला असतो, नको त्या गोष्टीमध्ये तरुण समाज अडकलेला असतो. तरुणांना जर सावध करायचं असेल तर या ठिकाणी शूरवीरांच्या विचारांची अतिशय गरज आहे. तरुणांना झेप घ्या, दिशा तुम्हाला शरण येतील असं आपल्याला सांगणारे आदरणीय स्वामी विवेकानंद. विवेकानंद या शब्दातच त्यांच्या शब्दाचं किती मोठं गूढ रहस्य दडलेलं आहे. विवेकानंद, विवेकाने आनंद जो मिळवता येतो त्यांना विवेकानंद म्हणायचं. विवेक म्हणजे चांगला विचार, आनंद म्हणजे आनंदाला परत शब्दच नाही दुसरा. आनंदाला विरुद्धार्थी शब्द नाही, आनंदाला समानार्थी शब्द नाही. जर आपण विचार केला तर आनंदाला विरुद्धार्थी शब्द नाही आणि आनंदाला समानार्थी सुद्धा शब्द नाही. म्हणून आपण आनंदाचे पायक झालो पाहिजे. या शूरवीरांच्या चरित्रातून आपल्याला पाहिजे त्या गोष्टी आपण त्या ठिकाणी एकत्र करून त्या गोष्टीवर विचार मंथन करून त्याप्रमाणे आपण चाललो तर आज आपण साजरी केलेली जी काही जिजाऊची जयंती आहे ती सार्थक होईल असं मला या ठिकाणी नक्की म्हणावं वाटेल.
जिजाऊ जयंती साजरी करणाऱ्या शंभूराजे ग्रुपच्या सर्व युवकांचं प्रतिभाताई गायकवाड यांनी कौतुक केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक रामेश्वर कर्डिले यांनी केलं, तर आप्पासाहेब फुंदे यांनी सूत्रसंचालन करून शंभूराजे ग्रुपच्या वतीनं सर्वांचे आभार मानण्यात आले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.